फेसबुक लाईव्ह पेजवरती त्यांनी शेअर केला, तो म्हणजे या कर्जत खालापूरचा रील स्टार बनला आहे कुमार प्रणव गायकवाड डिक्सळ. कुमार प्रणव गायकवाड डिक्सळ.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज चाललो आहे कर्जतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भवन आपल्या कर्जतमध्ये उभा राहणार आहे लवकरच. तर आज त्याचं भूमिपूजन आहे. म्हणजे सगळीजणं गेली, तुम्ही बघितलं आधी गाड्या गेल्या सगळ्या, आम्हीच बाकी आहेत फक्त. आपल्याला दुसरीकडे पण जायचं आहे. आज आपण ते रील्स बनवलेली बघा नितीन दादा सावंत यांच्या वाढदिवसावरती, तर त्याचं आज बक्षीस वितरण आहे, तर तिकडं पण जायचं आहे आपल्याला. आता आपला कितवा प्राईज येतो, येतो का नाही येतो तर काय माहिती. तुमचा हात पाठीशी म्हणजे 100% येणार. तर चला आपण जाऊया तिकडं. काय आता गाडीमध्ये आता जातो कर्जतला. तर चला तुम्हाला भेटतो पुढे. रोशन भाई आला इथं आपल्या रील्समध्ये होता तो, आशिष आतिश भाऊ आणि आपला ब्लॉगर 14 प्रो मॅक्स.
हे आपल्या याच्यात लावून गाडी.
यार ओरिओ शेकची ऑर्डर देऊन आलो त्याला, बोल येतो 5 मिनिटात, जरा आपल्या स्मारकाजवळ जाऊन येतो.
11,000 येणार त्यातलं कट करून 11,000, 11. 11, 11.
11. अरे येणार नाही बाबा, न थांबा जरा.
11,000 येणारच आहेत 100%. आणि त्यातले ओरिओ शेकचे पैसे कमी करायचे आहेत. आणि आम्हाला काय जेवायला, काय
जेवायला जायचं,
जेवायला एक गाडी
जेवायला संध्याकाळी, आज ना आता नाही, आता याच्या कुठे नाही जायचं, संध्याकाळी जायचं जेवायला.
संध्याकाळी. मग संध्याकाळी चल, आहे मी घरी संध्याकाळी.
ए भाई ढोल पथक आहे, नुसती टोक आहे ढोल पथक. काही झालो इथं फुल पब्लिक आहे. थांबलो इथं आणि आपली पब्लिक सगळी आहे बघा इथं थांबले आणि आपले बाबा तिकडे आहेत बघा. आणि आता पुढचा शूट आहे ना आजूच्या फोन मध्ये घेतोय. आता मी चाललोय तिकडं, तुम्हाला दाखवतो.
काहीच आता नितीन दादाच्या ऑफिस जवळ चाललोय, म्हणजे तिथला कार्यक्रम करून आहे ना मग परत इकडे येतो. तुम्हाला पहिले तिथलं दाखवतो दादा शॉट आणि मग इकडचं दाखवतो. चला काहीच आता गाडी लावली तिकडं दादांच्या ऑफिस जवळ आले, म्हणजे शिवालय जवळ. आता चाललं. रोशन तो डायलॉग मार आपला. अरे कोण येत नितीन दादा बोल.
आगे आगे देखो.
काही आम्ही जवळ झाले ना, 20 टेक घेतले असतील, 20 टेक रोशनच्या तर बोलायला. रोशन भावानी लय टाइम लावला आणि आता आम्ही आलोय दादांच्या ऑफिस जवळ आहे बघा.
अजित ठाकरे, युवासेना प्रमुख अभिजित ठाकरे यांना
सचिन दादाचा आवाज आहे.
जय महाराष्ट्र.
थांबला इथं आधीच आणि जिग्नेश तिकडं बसला
हॅलो,
आणि तो सगळे जिग्नेश वगैरे सगळे तिकडे.
या सर्वांचं
तर आम्ही बसलोय इथं
या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. तसेच उपस्थित
आलो आतमध्ये. दादा पण समोर,
युवा सेनेचे स्वागत करतो प्रथम.
सचिन दादा आहे आपला.
आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तालुका संघटक.
नंतर रील कॉम्पिटिशनचा मी पाहिलं की एक स्पर्धा आपण हे केली आहे, तर नंतर मी त्यामध्ये पार्टिसिपेट केला आणि मला म्हणजे काम वगैरे जास्त माहीत नव्हता, म्हणून मी गेलो लोकांकडे की बाई दादांचं काय काम आहे ते आपण जाणून घेऊ. सगळे काम करतात त्यांच्या इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती असं व्हिडिओज वगैरे टाकतात की बाई व्हिडिओ आलेत, हे करतायत, ते करतायत. पण नितीन दादांचं जे काम आहे ते इकडचे जे लोक आहेत त्यांना मी विचारलं का कसं काय काम आहे, सगळ्यांचा हेच रेस्पॉन्स आहे की नितीन दादाचं काम आहे ते आमच्यासाठी करतायत, म्हणजे सुखादुखामध्ये धावतायत, त्यांच्या गोरगरिबांसाठी मदत करतात, महिलांना सक्षम बनवून.
ठीक आहे, आगावणे पोटल साक्षी मसे टाकवे.
राहिला आपला गड राखून, कोणालाही न घाबरता बाईट दिली त्यांनी. एकनिष्ठ राहिला आपला नितीन दादा सावंत. जय महाराष्ट्र.
हॅलो, फेसबुक लाईव्ह पेजवरती त्यांनी शेअर केला तो म्हणजे या कर्जत खालापूरचा रील स्टार बनला आहे कुमार प्रणव गायकवाड डिक्सळ. कुमार प्रणव गायकवाड डिक्सळ यांनी आपलं पारितोषिक दादांच्या तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले तालुका प्रमुख उत्तम शेठ कोलंबे, उप तालुका प्रमुख एकनाथ पुंगळे, तसेच युवा अधिकारी प्रथमेश मोरे, संपत हडप यांच्या उपस्थित आपण या पारितोषिक स्वीकार करायचा आहे. आणि हे रील स्टार
ए रील्स बोल रे,
या ठिकाणी आमचे प्रणव
ए रील्स होते, रील्स होते.
जो रील्स बनवला आहे ते इथे व्यक्त करतील.
हे घे रे.
हॅलो.
हॅलो. अरे रोशन, चल बड्डेला.
अरे कोणाच्या बर्थडेला?
अरे नितीन दादांच्या.
अरे कोण नितीन दादा पण?
माहित नाही तुला कोण नितीन दादा?
नाही माहित रे.
चल बस सांगतो. भर उन्हात गावागावांची तहान भागवणारा नितीन दादा, गोरगरिबांच्या सुखादुखात पाठीशी उभा राहणारा नितीन दादा, नारी शक्तीचा गौरव करून देणारा नितीन दादा. अजून किती सांगू आमच्या दादाच्या कार्याची ओळख. मग आता तरी येतोच ना बाबा शिवालयमध्ये.
अरे अशा नेत्याच्या वाढदिवसाला नक्की करा भावा, तो उद्याचा आपलं भविष्य आहे.
अरे रोशन, चल बड्डेला. कोणाच्या? अरे आपल्या नितीन दादाच्या. कोण नितीन दादा? कोण नितीन दादा? बस चल तुला सांगतो कोण आहेत नितीन दादा. अरे युवकांचे नेतृत्व नितीन दादा.
अरे हो, पण कोण नितीन दादा?
भर उन्हात गावगावांची तहान भागवणारा नितीन दादा, गोरगरिबांच्या सुखादुःखात पाठीशी उभा राहणारा नितीन दादा, बेरोजगाराला रोजगार मिळवून देणारा नितीन दादा, नारी शक्तीचा गौरव करणारा नितीन दादा. किती अजून करून देऊ आमच्या दादाच्या कार्याची ओळख. मग आता तर येतोच ना भावा शिवालयमध्ये.
हो, अशा नेत्याच्या वाढदिवसाला नक्की जाणार भावा, तो उद्याचा आपला भविष्य आहे.
निष्ठावंत नगरसेवक कर्जत नगर परिषदेचा, नगर परिषदेचा, कर्जत नगर परिषदेचा.
उपजिल्हा प्रमुख आणि कर्जत नगर परिषदचे नगरसेवक नितीन दादा सावंत यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
शिवसेनेचा शिवसैनिक आहे सच्चा नितीन सावंत, शिवसेनेचा शिवसैनिक आहे सच्चा नितीन सावंत.
फायनली आम्हाला फर्स्ट प्राईज भेटलेलं आहे आणि एवढा म्हणजे आनंद झालाय ना, काय सांगू नाही शकत एवढा आनंद झालाय. हा आपला प्राईज आणि आपले प्रिंट HD वर क्लिक करेल सन्मान चिन्ह प्रेम सेट. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. बघू आता.
गाईज, आताच प्रणव किशोर
दुसरे ब्लॉगर, दुसरे ब्लॉगर, दुसरे ब्लॉगर. खूप आनंद होतोय. रोशन भावा, काय बोलशील?
काय नाही, एवढा आनंद झाला ना, काय सांगू शकत नाही आनंद.
हे करा कमी, गगनात मावणार नाही. मस्त वाटतंय. आता जाऊ सध्या घरी जातो डायरेक्ट आणि संध्याकाळी बघू जरा पार्टी करायला.
नाही जाऊ दे ना आपल्या भावनाची इथे थोडंसं
हा भवन, भवन आहे, भवनला चला बाबा पहिले तिकडे जाऊ, जाऊ तिकडे आणि जरा फिरून
जेवायला आहे, चला जेवून येऊ. मग काय
एकच ती दोन मध्ये आम्हाला एक फ्री भेटले.
येऊ. फिरून म्हणजे जाऊ, फ्री भेटला म्हणजे आपल्या ब्लॉगरला नको का भाऊ?
गाईज, आता आम्ही निघालोय आणि आता चाललोय. आता आम्ही आता नको नको इकडूनच घे.
हे इकडून कुठून? हा भवन, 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 भवन.
आता आंबेडकर भवनाच्या इथे चाललोय, तिथे काम चालू आहे, तिथे
हे जरा कमी कर पाठीमागची.
हे नको इथनं, ऐक माझा,
आंबेडकर भवनाचा कार्यक्रम आहे, तिथे चाललोय आता आम्ही.
मग कुठून टाकायची?
जाऊ दे सर, टाकले तर चला निघतोय.
आणि आता आणि भाईला फर्स्ट प्राइज भेटले, ट्रॉफी पे टाकू भाई, ट्रॉफी.
हे बघा लय गरम होते. गाईज ट्रॉफी बघा आपली.
हा हा
दुसरा ब्लॉगर आपला ह्यो. पहिला ब्लॉगर तो आहे, नंतर मी ब्लॉग चालू केले. आता बघतोय आम्ही अनबॉक्सिंग.
आता अनबॉक्सिंग करायला घेतले आम्ही.
नितीन दादा सावंत.
व्यापारी प्रथम क्रमांक पुरुष गट प्रणव गायकवाड. आणि अनबॉक्सिंग कोण करतोय बघा, प्राइज भेटला याला,
पुस्तक काय होतं ते?
पैशाचा विषय भाई.
पैसा का
उत्सव कोणाला आहे? उत्सव कोणाला आहे?
रात्री पार्टी आहे.
आहे ना, बोल ना कुठं बसायचा.
भाई जल्लोष दरबारला.
नमक
नको आहे तेवढं सगळं जातील
नितीन दादा सावंत, अशीच बक्षीस ठेवत जा. आम्ही तुमचं नेतृत्व आहे.
लाख रुपये ठेवला असता बघ.
हा,
आईच्या गावात भाई. मग आपण डायरेक्ट मोठी कॅमेरा सिस्टीम मागवून व्हिडिओ केली असती. बोल
आम्ही तुमचे पुढचे भविष्य आहेत.
शाबाश.
हे खूप पैसे सारे दिलेले आहेत. हे 110 रुपये आम्ही इथे ठेवतो, 115 रुपये.
15 दे.
आणि आमच्या आता आम्ही मोजून घेतो किती आहेत नक्की. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11
फाटले ना
पैसा ही पैसा होगा.
हा ऊपर कसं
आणि 100.
हे एक नोट फाटले, एक नोट फाटले वाटत.
कुठली फाटले?
दे, मी चेंज करून आणतो.
घे पुढे, घे पुढे.
पण आता तू दे कोणत्या तरी याला चिटकव.
दे चेंज करून आणतो दे.
अरे माझ्या दुकानात दे, ती बरोबर चालेल.
रॉयल गार्डनला आता आपला कार्यक्रम चालू आहे इकडे. या इकडे आतमध्ये बघून येऊ काय. फुल पब्लिक आहे, पब्लिक आहे. ये ना आतमध्ये या,
काय काय
इकडे बघू काय विषय. गार होतात वाटतं सगळे, गार होतात इथं. कार्यक्रम चालू आहे आतमध्ये आणि या बघा इथं बसल्यात बघा कसं. काय बोला, घरी येता ना आमच्यासोबत?
येतो पण जेवणाचं कुठे आहे?
जय भीम साहेब.
जेवणाचं कुठे आहे? जास्त भूक लागले
अरे लय गर्दी आहे जेवणाला, घरी जेवून चला.
घरी कोण जेवण बनवलंय? घरी जेवण बनवलं. राईस खाऊ गाईज. कुठे गाडी?
काही आता या सगळ्यांना घेऊन चाललोय घरी. ही साक्षी, जागू म्हणजे जागृती. आणि अजून कोण कोण आहे? पिंकी आणि पेरू येते आणि रसिका गेली पुढे. तर चला आम्ही निघतोय आता, यांना गाडीत सोडतो घरी. जे देखो आपला प्राईज, दादांची आपल्या फ्रेम दिले सन्मान पत्र आणि हे आपली ट्रॉफी.
फक्त दादा पुढच्या वर्षी 1 लाख रुपये ठेवा बक्षीस.
हा, नाही, या
आम्ही सगळी रील
आता निघलोय यांना
वर्षी ठेवायला पाहिजे.
बनवतो.
आम्हाला पुढच्या वर्षी मोबाईल घ्यायचा आहे.
सगळ्यांना घेऊन. येताना आम्ही 4 जण होतो. आता हे बघ रोशन भाई,
या वर्षी ठेवला असता ना.
या वर्षी ठेवला असता तर लय
माणसं वाढली.
तर दादा प्रणव, जागू, साक्षीबाई
मजा झाली.
आता प्रणव आम्हाला पार्टी द्यायला घेऊन चाललाय,
आणि काही जण पेरू आणि पुढे
नाही नाही नाही
पार्टी द्यायला घेऊन चाललाय.
ब्लॉगर आणि आपला दादा बसलेला आहे. आणि मी पार्टी बिर्टी यांना देणार नाही, घरी
नाही.
द्यावी लागेल.
जावी सगळ्यांनी.
एक एक नोट तरी आली पाहिजे आमच्या वाट्याला, कारण आम्ही
दादाची देणार, दादाची नोट
एक एक नोट नाही,
रील लाईक केले, आम्ही शेअर केले, आम्ही स्टोरी
देणार.
एक एक नोट भेटेल तुम्हाला.
ठेवली, आम्ही स्टेटस ठेवलंय, तर आम्हाला भेटायला पाहिजे.
ती फाटलेली नोट दे रे.
मी बोललेलो गाईस तेव्हाला नाही ना, विशेष स्टॉप.
अरे ओ पक्का.
गाईच आता रोशन भावाला सोडायला चाललोय घरी चांदईला, त्याला सोडतो आणि बाईला घेतलाय सोबत, बोललो येताना जोड होईल, त्याला सोडून येतो मग घरी. आईला आवाज जेवायची इच्छाच नाही गाईच, कारण भूकच नाही मला जेवायला आता, आनंदात पोट भरलाय. आता रोशनला सोडतो आणि येतो मग. फोनला चार्जिंग काहीच नाही राहिली, तिथं फुल ह्याच्यात शूट केलाय फुल तापून तापून, एवढा ब्राईटनेस फुल केलता ना, आता काय बोलू, फुल फोन तापलेला तिकडं. गाईज आता आलोय ऑफिसमध्ये, रोशनला सोडला आणि आज एकदम म्हणजे जसं भारी वाटतंय, प्राईज भेटला पहिला. नितीन दादा सावंत यांची वरती आपण रील्स बनवलेली, तर छान वाटतंय असा. आणि आपला आंबेडकर भवन बाबासाहेबांचा, तो पण आज त्याचा भूमिपूजन झाला, तो पण आपल्याला लवकरच दिसेल, म्हणजे लवकरच होईल भवन, साधारण एक वर्षाच्या आतमध्ये होईल असं मला वाटतंय. त्याचा पण आपल्याला ब्लॉग 100% दिसणार. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, thank you so much for watching.